लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी झटपट तयार होणारे तांदळाचे_घावणे याची रेसिपी आज मी तुम्हाला सांगणार आहे. सोबतच कमी वेळामध्ये मऊसूत आणि जाळीदार घावणे कसे करायचे याच्या देखील टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. कोकणी घरांमध्ये खास करून सकाळच्या नाश्त्यामध्ये तांदळाचे_घावणे हे केले जातात. घावण्यासोबत खाण्यासाठी नारळाची चटणी देखील करतात, तर त्याची देखील रेसिपी तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तांदळाचे_घावणे करण्यासाठी सर्वात आधी इथे मी 1.5 वाटी आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. तो मी 2 ते 3 वेळेस हलक्या हाताने पाण्याने धुवून घेतलेला आहे. तांदूळ धुतल्यानंतर त्यामध्ये मी 2.5 वाटी पाणी टाकून रात्रभर तांदूळ हे भिजत ठेवलेले होते. घावणे करण्यासाठी तुम्ही आंबेमोहर, बासमती किंवा कोलम हा कुठलाही तांदूळ तुम्ही वापरू शकता. शक्यतोवर इंद्रायणी तांदूळ तुम्ही वापरायचा नाही आहे. तुम्ही 4 तास देखील तांदूळ हे भिजवून घेऊ शकता. तांदूळ हा व्यवस्थित आता मी भिजवून घेतलेला आहे. आता याला आपल्याला मिक्सरवरती बारीक असा वाटून घ्यायचा आहे. आपल्याला याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. जर तांदूळ हे जाडसर दळला गेलं तर घावणं हे चवीला चांगले होत नाही, तसेच ते तव्यावरती व्यवस्थित पसरला देखील जात नाही. अशा प्रकारे मी हे अगदी बारीक असं वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तांदूळ बारीक वाटून झाल्यानंतर आता एका वेगळ्या भांड्यामध्ये मी हे काढून घेणार आहे. आता यामध्ये मी जवळपास 1.5 वाटी तांदळाला 3 ते 3.25 वाटी पाणी टाकून घेणार आहे. घावनाचं पीठ करताना आपल्याला हे अगदी पातळ असं पीठ करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये चवीपुरतं मीठ देखील टाकून घ्यायचं आहे व याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. घावणे करण्यासाठी लागणारं तांदळाचं पीठ हे तयार झालेलं आहे. आता आपल्याला लोखंडी तव्यावरती किंवा नॉनस्टिक तव्यावरती आपल्याला घावणे हे तयार करून घ्यायचे आहेत. इथे मी नॉनस्टिक पॅनचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला लोखंडी तव्यावरती घावणे करायचे असतील तर सर्वात आधी लोखंडी तवा हा पूर्णपणे कडकडीत असा तापून घ्यायचा. त्यानंतर सर्व बाजूनी त्याला तेल लावून घ्यायचं आहे व अशा प्रकारे आपल्याला तव्याच्या कडेकडेनी आपल्याला हे पीठ पूर्णपणे सोडून घ्यायचं आहे. नॉनस्टिक तव्यावरती करताना गॅसची फ्लेम ही मध्यम आचेवरती ठेवायची आहे. त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे व अशाच प्रकारे कडेकडेनी पीठ टाकून आपल्याला घावणेही तयार करून घ्यायचे आहेत. घावणे करण्यासाठी एक विशिष्ट प्रकारचा लोखंडी तवा देखील बाजारामध्ये मिळतो. तशा प्रकारचा तवा देखील तुम्ही घावणे करण्यासाठी वापरू शकता. तव्यावरती घावनांचं पीठ टाकून झाल्यावरती 2 मिनिटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. 2 मिनिटांनी ह्याच्यावरचं झाकण काढायचं आहे.
गॅसची फ्लेम ही आता मी मध्यम आचेवरती केली आहे. घावणे तव्यावरती सोडताना गॅसची फ्लेम ही हाय करायची आहे व घावणे टाकून झाल्यावरती गॅसची फ्लेम ही मंद ते मीडियम करून आपल्याला घावणे हे दोन्ही बाजूने शेकून घ्यायचे आहे. घावण्यांच्या कड्या ह्या सुटल्यानंतरच आपल्याला घावणे हे पलटी करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला अगदीच मऊ असे घावणे खायचे असतील तर तुम्ही हे फक्त एकाच बाजूने शेकून घेऊ शकतात. जर तुम्हाला थोडेसे कुरकुरीत पाहिजे असतील तर ह्याला दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भाजून घ्या. अशा प्रकारे आपल्याला 4 ते 5 मिनिटं घावणे हे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. घावणे पूर्णपणे शेकून झाल्यानंतर अशा प्रकारे मी चाळणीवरती ह्याला काढून घेणार आहे, म्हणजे घावणे हे एकमेकांना चिटकणार नाही. अशाच प्रकारे आता सर्व घावणे मी तयार करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी लुसलुशीत आणि जाळीदार मऊसूत घावणे तयार झालेली आहेत. आता घावण्यासोबत खाण्यासाठी चटणी करून घेणार आहे. नारळाची चटणी करण्यासाठी इथे मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओल्या खोबऱ्याचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ओलं खोबरं, थोडी कोथिंबीर, 10 ते 12 पुदिना पाने, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि थोडं मीठ टाकून आपल्याला हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता मी हे एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता यावरती मी मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी टाकून घेणार आहे. फोडणी पात्रामध्ये 1 चमचा तेल कडकडीत गरम करून त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकणार आहे. सोबतच 4 ते 5 कढीपत्त्याची पानं देखील टाकून घेणार आहे. त्यानंतर गरम फोडणी आपल्याला खोबऱ्याच्या वाटणावरती टाकून घ्यायची आहे व हिला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी अगदी झटपट तयार होणारी तांदळाच्या घावण्यांची रेसिपी तयार आहे. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.